शिवाजी महाराज ज्यावेळी पन्हाळ्याला सिद्दीच्या वेढ्यात अडकले त्याच वेळी एक लाख तीस हजाराची फौज घेऊन शाहिस्ता खान पुण्यात आलाय. एक लाख तीस हजार आणि शाहिस्ता खानाचं पासष्ट हजार, म्हणजे महाराष्ट्राच्या उरावर एकाच वेळी एक लाख पंच्याण्णव हजारची फौज आहे आणि महाराजांचं सगळं सैन्य बारा हजार. एकाच वेळी एक लाख पंच्याण्णव हजारची फौज एकीकडं आणि दुसरीकडं स्वराज्याची अवघी अवघी बारा हजार. आणि राजे राजे तर कैदेत, पण तरीही एकही किल्ला गेल्याची नोंद नाही. उभ्या स्वराज्याचा एकही खण शत्रूनं जिंकल्याची नोंद नाही, अजिबात नाही. मग महाराज नसताना लढत होती माणसं. काय पेरलं असेल महाराजांनी? शाहिस्ता खान पुण्यात आला आणि पुणे परिसरातल्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या गवताच्या गंजी जाळून टाकल्या, स्वतःच्या धान्याची कोठारं सरळ पेटवून दिली. का? शाहिस्ता खानाच्या घोड्यांना वैरण मिळता कामा नये आणि शाहिस्ता खानाच्या सैन्याला धान्य मिळता कामा नये. कुणीही सांगितलं नव्हतं, नगरपालिकेनं नोटीस काढली नव्हती. आपल्या अंगणातला कचरा गोळा करून ठेवणे, गाडी आल्यावर.